नमस्ते फॅमिली. तर हे पहा, आज आहे 4 नोव्हेंबर आणि साळी अशी तयार झालेली आहेत बरं का. खरं तर आता कापणीला आलेला आहे, पण पावसाने अजूनही सुरुवात केलेलीच आहे. कालपर्यंत पाऊस होता, त्याच्यामुळे कापणीला काही डेअरिंगच होत नाही, कारण कटिंग करून 2-3 दिवस, 2 तरी दिवस कमीत कमी पातं सुकायला लागतं. त्याच्यामुळे 2 तरी दिवस ऊन कडक ऊन भेटावं लागतं साळीला, म्हणजे पेंडा छान निघतो आणि साळही छान निघते. त्याच्यामुळे तांदळालाही कुठली आळी लागणं हा प्रकार होत नाही. वर्षाची साठवणूक असते ही खरं तर आमच्या शेतकऱ्यांची. आणि असं सगळं फार मोठं हार्डवर्क आहे. भातशेती म्हणजे खूप मोठं हार्डवर्क आहे. आणि एवढ्या हार्डवर्कमधून आता खरंच हा हातातोंडाशी आलेला घास असतो. बघा, आताही पाऊस गरजतोय. तर पाऊस गरजला की आमचा शेतकरी धस्स होतो खरं तर. आणि आत्ताही शेतकरी बांधावर बसून कासावीस झालेत की हातात तोंडाशी आलेला घास आमचा खरं तर निसर्ग घेऊन पाहतोय. तर शेजारी आपण बघू शकता कटिंग झालेली आहे आणि आज बऱ्यापैकी छान वातावरण होतं, त्याच्यामुळे चांगली सुकलेली आहे साळ. आता ते जर पावसाचं वातावरण झालं तर सगळं हातचं काम टाकून अगदी ताटातलं जर जेवण असेल तर जेवणसुद्धा मागे सारून ती साळ गोळा करून एखाद्या संरक्षण ठिकाणी ठेवली जाते. तर फार म्हणजे फार धावपळीचं आहे आणि प्रत्येकाचंच काम येतं. प्रत्येकजण जो तो आपलं आपलं दाणे घरात कसे येतील यासाठी प्रयत्न करत असतो. त्यामुळे मजूर मिळणं फार अवघड होतं. प्रत्येकाकडे थोडी थोडी शेती आहेच, थोडी जास्त नाही, पण प्रत्येकाकडे थोडी थोडी तर आहेच. आता आपण हे बघू शकता की इथे 1 एकर क्षेत्र आहे, असं प्रत्येकाकडे 1-1 2-2 एकर आहे, पण एका ठिकाणी नसतं आमचं क्षेत्र. इथे थोडं तिथे थोडं असं थोडंसं असतं आणि फार त्रास होतो शेतकऱ्यांना खरं तर काम करताना. पण आता विलाज नाही बरं का. आमच्याकडे फक्त भात शेती होती आणि भात शेतीचंही पावसाने जर असं काही केलं तर मग शेतकरी खरंच कोमात जातो. म्हणजे काय वर्षभर याच्यावर उदरनिर्वाह आमचा होत असतो. काही काही शेतकरी तर खूप टेन्शनमध्ये असतात की आता कसं होईल आमचं, वर्ष जायचे, वर्ष कसं काठाला नेऊ. खूप टेन्शन घेणारे पण शेतकरी आहेत. आता अलीकडे थोडंसं मजुरीचं साधन उपलब्ध झाल्यामुळं कसं थोडंसं मजुरीचा आधार भेटत आहे शेतकऱ्यांना, पण तरी परिस्थिती अवघडच आहे फॅमिली. तर असा हा व्ह्यू तुम्हाला आज दाखवायचा होता. आज आलेली आहे मी गावाला आणि आत्ता मी बनवते तांदूळ, म्हणजे आमच्याकडं म्हणतात भात भरडणे. तर मग तांदूळ तयार करायचा आहे. हे पहा, अशा मस्त वेलवर्गीय भाज्या. भोपळा आहे का बघत होते, पण भोपळा काय मला भेटायला नाही. कोंबड्या कोणाच्यात लईच भारी नुसतं व्हाईट व्हाईट.
तर हे पण असं आता आपण करतोय तांदूळ तयार. तर आता हा आहे जिनी कोलम टाकलेला. तर अशा पद्धतीने आता गिरणी चालू आहे. गिरणीचा फार आवाज येतो म्हणून मी इकडे अलीकडे आलेले आहे. हे पहा चौरंग आता बघायला भेटत नाही फॅमिली, कसा दगडी चौरंग आहे. हे पहा आता भिंत झालेली आहे खरं तर ओली. आणि मी आता एक 5च मिनिटाचा वेळ घेतला आहे. मी 5 मिनिटाच्या बाजूला बसते तोपर्यंत तांदूळ तयार होते. आणि हे आहे माझं गाव. तर आता बऱ्यापैकी घरं डेव्हलप झालेली आहेत. पूर्वी अशी घरं नव्हती, साधी गहुलं घरं असायची. आता बऱ्यापैकी परिस्थिती बेताचीच आहे म्हणा, पण मजुरीचं साधन आहे, त्याच्यामुळे हळूहळू थोडं थोडं एकमेकांचं पाहून पाहून सुरुवात केलेली आहे. म्हटलं मग चला आता थोडा वेळ तांदूळ तयार होतो तोपर्यंत मी बसते बाजूला. ही पहा अशी संध्याकाळची तयारी. आता संध्याकाळी चूल पेटवायची आणि अशी सुरुवात झालेली असते. तू चक्क लवकर घरी आली. तर आता ना जयश्री आली, मला जयश्रीशी बोलायचे फॅमिली बरं का. बघू आता तांदूळ तयार होस तोपर्यंत थांबावंच लागणार आहे.